तर या नवीन घरामध्ये आम्ही एंट्री केलेली आहे बघा मित्रांनो. तर या नवीन घरामध्ये बघूया आपण आता. हे किचन आहे. हे किचनमध्ये ही काय करते जेडे? जेडे काय करते ग? तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहेत नवीन फ्लॅटमध्ये राहायला. आता नवीन फ्लॅटमध्ये पहिल्या दिवसाची सुरुवात कशाने करावी काय म्हणून बघू ही जेडी काय करते. काय चाललंय जेडे तुझं?
काय नाही, पावभाजी करते.
पावभाजी. आणि बटाटे सालपंड का काढायला लागली?
मग पावभाजी करताना नको का?
बटाटे उकडून घेते ती ना?
नाही, त्याच्यावरची साल काढून शिजवून घेते त्याला.
होय.
हा.
बर बर बर. मग आज काय भारीच बेत आहे म्हणायचं.
मग या तुम्ही पण पावभाजी खायला.
का त्यांनी बटाटा खावा का तुझ्या हातात बटाटा आहे?
नाही अजून, आता तर तयारी करते.
पण पहिल्या दिवशी जरा गोड करतेत ना शिरा बिरा.
करते ते की, आले आले केलं की मी चहा.
चहा केलता हा, पण काय मला बी डायबिटीस आहे. राहू दे मित्रांनो, आपली पावभाजीच भारी.
मग
त्यामुळं ती काय आता करते त्याच्यात?
ही चिरून घेते सगळे भाज्या.
ती ढोबळी मिरची आहे वाटतं.
हा.
सगळ्या भाज्या चिरायच्या. मित्रांनो, तुम्हाला येते का पावभाजी? कोणाकोणाला येते त्यांनी कमेंट करून सांगा, आहे का नाही? आता फ्लावरला काय मोडून तोडून करायला लागली?
कट करून घ्यायचा असतो.
तर तुझी गावात ती पावभाजी व्हायची तर मला काहीतरी दे पोहे बिये करून काहीतरी.
हा, द्यायचं द्यायचं. पोहे देऊ का?
हा, उपीट पोहे काहीतरी.
बर.
हे कधी व्हायचं आणि काय शिजायला आणि लय टाइम.
होय, लगे होत आहे.
पाव आणलं नाही वाटतं अजून.
नाही, अजून जायचंय.
पाव आणायला जावं लागतं बा मित्रांनो. ती पाव आणायचं, त्याला ती पुन्हा ह्याच्यावर गरम करायचं.
बटर टाकून.
बटर नाही आवडत मला.
मग काय?
नुसतंच गरम करायचं, कडक करायचं.
बर, चटणी मीठ नाही होय लावायची?
तेवढं चालतंय की.
मग मी अजून चहा पिल नाही, माहित आहे का?
चहा तर काय सकाळपासून संध्याकाळपर्यंत 50 वेळा होतो.
होय, पण आज पिलीच नाही ना. 50 बारा मधला एक बी झाला नाही. करा तेवढा चहा, सगळ्यांना द्या आम्हाला.
नाही बाबा, मला नाही येत.
काय नुसतं पाणी वतायचं आणि एक कप दूध वतायचं.
तीच वाटायचं, पण त्याचं प्रमाण पाहिजे ना.
कशाला लागतंय? करा, मी सांगते इथनं.
सगळ्या भाज्या चिरून झाल्यात मित्रांनो. आता जवळपास टमाटर आणि कांदा राहिला फक्त.
ते नंतर चिरायचं.
कोथिंबीर बी आहे वाटतं, हो का? कोथिंबीर बी आणली तिनं.
कोथमीर सोलायची.
तिथं काय करायला लागले?
हे धुवून घेते की भाज्या स्वच्छ धुवून.
अशा भाज्या धुवून घेतल्या मित्र. नळाखाली धरायचं त्याला.
नळाखालीच घेतलंय पाणी बाहेर इकडं.
बरं, मग आता काय करायला लागली?
आता याच्यात पाणी वतते आणि शिजू ठेवते.
हे हे पावभाजीचे जे भाज्या चिरलेल्या आहेत त्याच्यात पाणी ओतायला लागले बाबा मित्र.
शिजवायला नको का? सगळ्या भाज्या शिजवून घ्यायच्या. आता याच्यात मीठ टाकते हो थोडं.
आता ते शिजवायचं का?
हा.
मित्रांनो, आता बघा ही गॅस कशाने पेटवते. मग सर्वसाधारणपणे लायटरला काय कापड काय लावायची गरज नाही. त्याला वाटतं की लायटरमुळे शॉक लागत नाही. आता त्याच्यात शॉक असतो का कधी? त्याच्यात काय शॉक असतो काय?
मग मग लागतो मला.
काय त्याला काय 420चा व्होल्टेज आहे काय त्याचा?
मग लागतो. दोन वेळा लागलाय, त्याच्यामुळे मी कापडानं धरते. आता हे शिजू द्या.
आता अशा प्रकारे भाज्या शिजायला टाकलेल्या आहेत.
झाकण ठेवते की याच्यावर.
चला तर मित्रांनो, पावभाजीचं कुठपर्यंत आलंय बघूया. यायला कुठं गेली जेडे? इथं तर शिजायला टाकलंय. शिजायला पावभाजी टाकली आणि कुठे गेली? कुठे गेली का? यायला मित्रांनो, इकडं गॅलरीत आली काय? हां, हे बघा इकडं गॅलरीत आली.
काय झालंय?
पावभाजी कधी व्हायची? भुका लागून मेल्या की.
नाही अजून शिजते ती. तर म्हणलं डोकं इचरून घ्यावं. चला, शिजली का बघू. उभा राहिली होती तर लय गरम व्हायला लागलं होतं.
पलीकडे डोंगर बिंगर भारी दिसते.
हा, मग काय तर. ऊन बी तसंच आहे मैंदळ. चला.
मित्रांनो, घरी तर पाव के भाजी केलेली आहे.
घेतले ते.
आता पाव आणले बघा हिनं. आहे भारी काम आहे. आता तोच खायला लागले काय?
हम्म.